एक ही है, ये कहीं नहीं जाता, इसका टेंशन मत लो तुम.
आता मी वर कशी येऊ? वर कशी येऊ?
रुको रुको रुको, एक मिनट रुको, सीढ़ी।
घे पटकन.
अरे वर यायला जागा नाही.
वो वापर देखो बरं उसके ऊपर.
इसके अंदर में वो है,
मैं क्या बोल रहा, वो पाइप है ना. ओए.
चॉंग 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 चॉंग.
काम तो वो.
वाचली ना.
तो तिथे.
आराम से आराम से आराम से.
इकडून ये तू वर.
बेटा पकड़ो चुमटे में इसको. बेटा नहीं, नीचे बजाओ तुम, नीचे बजाओ.
नहीं.
हाँ?
चुमटे पकड़ लो इसको.
नहीं, नीचे उतरू क्या?
नीचे उतरेगा नहीं.
नीचे खड्डा है क्या दादा? जा उधर.
नहीं, सरकूंगी तो नहीं ना मैं?
नहीं नहीं.
अरे देखूंगी ना.
और टाच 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 टाच.
चालू नका करू, चालू नका करू. इकडे चालू करा मला आता.
ये वाला, ये वाला. बेटा बाहर से पकड़ लो बाहर को. ले ले. आओ.
अरे कोण घेईन आता याला वर?
थोड़ा सा वीडियो निकालो ना मैडम.
वर कोण घेईन त्याला?
ओ वाली सीढ़ी दे दो वाला अंदर की बाहर की.
रुको रुको रुको.
हाँ तो हम सीढ़ी चढ़ाने का आपको मैडम.
सीढ़ी है कि सीढ़ी? दूसरी
हाँ.
रुको ना, रुको रुको, एक मिनट रुको.
सीढ़ी लाओ.
शांत तो करन दो उसको जरा.
मुंह तोंड पकड़ दे.
पकडा, हे असं पकडू शकता का?
नहीं बाप.
किती कसरत चालू आहे.
तसं हे नको करू, ते सोडू नको. हा
सोडत नाही दादा, हे शेपटी पकडा फक्त.
दे,
हा शेपटी पकडा, मला वर येई पुरता.
छोड़ो.
सोडू नका काही केलं तरी. आता मी वर कशी येऊ, वर कशी येऊ?
ऊपर रुको रुको, एक मिनट रुको, सीढ़ी.
घे पटकन.
अरे वर यायला जागा नाही ना, शिडी वगैरे का?
उसको खेचो, खेचो उसको.
अरे नहीं ना, सीढ़ी लेके आता हूँ, बोला.
अरे खेचो खेचो.
चलो दे मैडम आप.
पूर्ण सटकती जागा आहे, येऊ नाही शकणार ना.
अरे ते चल.
अरे सटकती जागा आहे पूर्ण.
अरे घे ना पटकन.
अरे मेरे को डरा रहे.
इकडे या, इकडे या, इकडे या, इकडे या. एक मिनिट इकडे या.
अरे ये ना तू, थंड थंड लागतंय ना लावून.
अरे इथं इकडे या ना, इकडे या ना.
लो खेचो उसको.
नहीं नहीं, उसको नहीं, उसको नहीं, उसको नहीं, उसको हाथ मत लगाओ.
हाँ उसको मत खेचो उसको,
एक हाथ दो.
खेचो.
दाबू नका ना, दाबू नका ना, इतका काय दाबताय?
सोडलं का?
सोडा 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 सोडा.
सोडू. हात किती पकडलं इथं
ए हात धुवून द्या.
जा. पाडली सरी.
तर बघा तुम्ही पाहू शकताय, हा साप आपण रेस्क्यू केलेला. आता खाली जाऊ, इथं आवाज येत नाहीये पाणीमुळे, तर खाली जाऊन आपण बोलूया. तर बघा तुम्ही पाहू शकता, आपण हा साप तर केलेला आहे वरून रेस्क्यू, पण पंपामधून आपण रेस्क्यू केला. त्याच्यानंतर इथं एवढा भयानक आवाज होता आणि मला खाली सुद्धा उतरावे लागले होते. खाली उतरावे लागले. माझ्यासोबत आज कोणता सर्पमित्र सुद्धा अवेलेबल नव्हता, त्यामुळेच मला आज माझ्या मिस्टरांना ते खूप घाबरतात, सापाला खूप घाबरतात. तर या सापाचे दोन ग्रीप करून मला त्यांच्या जवळ घ्यावं लागलं, कारण की मला वर येता येत नव्हते, कारण की पूर्ण पाण्यामुळे जागा ही चिकट झालेली होती आणि मला वर येण्यासाठी सीडी वगैरे हवी होती, परंतु तिथे सीडी अवेलेबल नव्हती. त्यामुळे मी तो ग्रीप करून त्यांच्याजवळ साप तर दिला, परंतु त्यांचा आकार हा वेगळाच होता. तर तुम्ही पाहू शकताय पूर्णपणे बिनविषारी असा हा साप आहे. धामण जातीचा 12 फुटापर्यंत हा साप वाढते. पूर्णपणे बिनविषारी. आणि याच्या अगोदर आत्ताच आपण एक साप पकडला. याच्या अगोदर जो पकडलेला आहे, पण आपल्याला बोलवलो या सापासाठी होता, पण तो साप त्यांना नंतर दिसला होता. तर आपण तो जो साप रेस्क्यू केलेला तो सर्वात जास्त विषारी साप होता. आपण जो रेस्क्यू करून या बॅगमध्ये ठेवलेला आहे, अतिशय विषारी असा गोनस प्रकारचा तो साप होता. आणि हा जो आहे पूर्णपणे बिनविषारी असा धामण जातीचा साप, ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात रॅट स्नेक. रॅट स्नेक म्हणजे रॅट हे कोणाला म्हणतात ते तर तुम्हाला चांगल्याच प्रकारे माहिती आहे. रॅट म्हणजे उंदीर. तर सर्वात जास्त उंदरं खाणारा हा साप जरी मानला जातो. आणि ओळख तुम्ही प्रत्येक याच्यामध्ये मी ओळख सांगते, तर आता जास्त काही तुम्हाला सांगणार नाही. फटाफट या सापाला बॅगिंग करते, कारण की मी खालून वरपर्यंत पूर्णपणे ओली झालेली आहे आणि ते सुद्धा खूप घाबरताय. मी फटाफट याला बॅगिंग करते आणि भेटूया आपण याला रिलीज करताना. तर या व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, ठीक आहे. आपण रेस्क्यू केला, लगेचच बॅगिंग करणार आहे.
तो अंदर है
हे ना नळा राहिला ना, पटकन जाते
थांब.
पाण्यातून निघलाय ना, जायला पाहत. इथं बॅग कशाची तरी
बॅग धुतलेलं आहे ना ते.
बॅग मध्ये आपण एक साप रेस्क्यू केलेला आहे. त्याच्यानंतर तो रिलीज जर केला तर ती बॅग जर आपण धुतली नाही तर साप असा जात नाही, कारण की त्याला वेगळ्या सापाची स्मेल वगैरे त्याच्यामध्ये येत असते. माझ्याकडे चुकून ही बॅग तशीच ठेवल्या गेली असणार आहे, त्यामुळे हा साप त्याच्यात जात नाही. का बरं? हे बघा, पाहू शकता मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं होतं की एखाद्या सापाचा जर त्याच्यामध्ये जाताना तिला वास जर येत असलाय तर साप त्या पिशवीमध्ये जात नाही. शक्यतो मी त्या पिशवीमध्ये साप पकडला आणि सोडल्यानंतर ती पिशवी तशीच ठेवलेली होती आणि लगेचच तुम्ही पाहू शकता मी झाले 5-10 मिनिटं तर याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न केला पण तो गेला नाही. तर याच्यामध्ये सहजरित्या एकाच वेळेस तो लगेच गेलेला आहे. धन्यवाद यांच्यासाठी, यांनी आतापर्यंत पहिलेही आपण इथं येऊन साप रेस्क्यू केलेले आहेत आणि साप वाचवता. चांगली गोष्ट आहे, पर्यावरणामध्ये सापाची खूप गरज आहे. बघा, आपण आलोय तर साप हा पर्यावरणामध्ये मुक्त करायला आपण करणार आहेत आता. साप हा पर्यावरणामध्ये मुक्त आणि पाहू शकता तो अगदी सुंदरतेनं जाणार सुद्धा आहे. धामण साप आहे, पूर्णपणे बिनविषारी असा.